दत्तवाड, सदलगा दरम्यानच्या दूधगंगा नदीपात्रात मगरीने सदलगा येथील शेतकऱ्याला ओढून नेले. त्यांच्यावर हल्ला केल्याने शेतकऱ्याचा मृत्यू झाला. महादेव पुन्नापाखुरे, वय 72, सदलगा, तालुका चिक्कोडी असे या शेतकऱ्याचे नाव आहे. ही घटना शनिवारी दिनांक 11 उघडकीस आली. दरम्यान या घटनेने दूधगंगा काठावरील मगरींची दहशत पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, उन्हाळ्यात सातत्याने कोरडी पडणाऱ्या दूधगंगा नदीत 2 दिवसांपूर्वी पाणी आल्याने पात्र तुडुंब भरले आहे. महादेव खुरे शुक्रवारी दिनांक 10 येथील कंती भागात आपल्या शेतात काम करत होते. नेहमीप्रमाणे ते नदीत अंघोळीसाठी उतरले. पोहून ते नदी किनारी येत असताना या परिसरात वावर असलेल्या मोठ्या मगरीने त्यांच्या पायाला धरून पाण्यात ओढत नेले, असे तेथील जमलेल्या शेतकरी व ग्रामस्थांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.